जय शोरा मित्रांनो सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा आता महाराष्ट्रातलं जे काही ढगाळलेलं वातावरण आहे ते उद्यापासून चार ते पाच फूट वाढणार आहे एकवीस पासून ते जवळपास पंचवीस पर्यंत हा जो काही पावसाचा प्रवास असेल तो ऑलरेडी आपण मागच्या या पण व्हिडिओमध्ये सांगितला आहे आणि सगळ्यात महत्वाचं असं सुद्धा आहे की ह्या वातावरणाला सुरुवात व्हायला सकाळी सुद्धा टाइम लागणार नाहीये सकाळच्या पारीपासूनच हे वातावरण खराब राहील तत्पूर्वी आज कुठे पाऊस झाला हे देखील तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय आज देलगुर मुखेड भागांमध्ये पाऊस झालाय काही ठिकाणी सोलापूरच्या माड्यामध्ये काही ठिकाणी पाऊस झाल्याचे व्हिडिओ झालेत आणि रात्रीसुद्धा अजूनही अलगुर परिसरामध्ये मुखेड परिसरामध्ये धर्माबाद परिसरामध्ये लोह्याच्या काही भागांमध्ये सकाळपर्यंत शितोडे पडण्याचा अंदाज आहे आणि ही परिस्थिती दिवसेंदिवस वाढत देखील जाणार आहे तर वाढणाऱ्या तारखा आणि वातावरण खराब करणाऱ्या तारखा हे तुम्हाला मागे पण सांगितलं आता सुरुवात करतोय त्या मुद्द्यावरती जी एकवीस तारखेला जे वातावरण बिघडणार अशी तारीख दिलेली आहे ज्या एकवीस आणि बावीसला स्थानिक वातावरणासारखा पण बऱ्याच ठिकाणी तो पाऊस पडू शकतो मध्यम ते हलका त्या पद्धतीनं आणि सगळ्यात महत्वाचं जे आपल्याला वारंवार कमेंटमध्ये म्हणतात ना वार की पाऊस येणार नाही अमुक होणार नाही तर होणार नाही जे आपण गोष्ट दोन तीन दिवसापासून उचलून धरलेली यावेळी पाऊस दाखवणारच आहे त्याची सुरुवात भलेही दक्षिण महाराष्ट्र मराठवाड्या द्या पण चारही विभागामध्ये कमी अधिक प्रमाणात काय होईना तुमच्या मोबाईलवरती तुमच्या ग्रुपवरती व्हिडिओ काय होईना त्या पावसाची येईल अशी परिस्थिती महाराष्ट्रातल्या या विभागामध्ये दाखवणारच आहे त्याचा पहिला फटका दिनांक तेवीस चोवीस आणि पंचवीसच्या कालखंडामध्ये पूर्व विदर्भातल्या जिल्ह्यांना पूर्व मराठवाड्यातल्या जिल्ह्यांना मध्य मराठवाडा दक्षिण मराठवाडा दक्षिण महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र आणि खानदेश मध्ये मोजक्या ठिकाणी व्हायला या पावसाचा प्रभाव पडणारच आहे आणि एक विनंती आहे काही जण जाणून बुजून माघारीत जाण्याचं काम करताय त्यांच्यासाठी मन अशी देतो तुम्ही फक्त ती लक्षात ठेवा तुम्हालाही काम येईल मित्रांनो ह्या दिवाळीमध्ये असा संकल्प करा आपल्या प्रगतीसारखी या दीपावलीमध्ये अशी मागणी करा लक्ष्मीपुढे की पुढच्या दिवाळीपर्यंत दिव्यांपेक्षा जाणाऱ्यांचा उजेड जास्त पडला पाहिजे ही मागणी तुम्ही आवर्जून करा कारण की तो संकल्प मी गेल्या वर्षी केला होता आणि त्या संकल्पाचं बीज ह्या वर्षी पाहायला मिळते पोस्ट वरती चार दोन चार दोन नमुने येत आहेत जास्त नाही चार दोनच येतात पण त्यांना मात्र मी जबरदस्त तडाखा दिलेला आहे तर बघा एकवीस ऑक्टोबर पासून अकोला अमरावती मालेगाव नाशिक क्षेत्र छत्रपती संभाजीनगर बुलढाणा वाशिम वर्धा या परिसराबरोबर अहिला देवी नगर परिसर पुणे परिसर अंबड घनसावंगी पट्टा मंठा वगैरे भागांमध्ये मध्यम हलका काही ठिकाणी बऱ्यापैकी पाऊस होण्याचा अंदाज आहे पाऊस सगळ्याच भागांना उद्या इळात पडेल असं काही नाही त्यामुळे एकवीस आणि बावीसला ला जास्तही घाबरले जाऊ नका खरं ऍक्च्युअल कंडिशन जी आहे ती दिनांक म्हणजे बुधवारपासनं बावीस तारखेपासनं रत्नागिरी सांगली सोलापूर या भागांमध्ये सुरुवात होते आणि त्याच्यापेक्षाही महत्वाचं म्हणजे तेवीस तारीख अशी आहे ह्या दिवशी कन्फर्म असा पाऊस सोलापूर जिल्ह्यामध्ये कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पुण्यामध्ये त्याचबरोबर बारामती परिसरामध्ये कडाष्टी पाटोदा बीड जिल्ह्यातल्या काही भागांमध्ये संध्याकाळपर्यंत का होईना नांदेडमध्ये जालन्यामध्ये हैल्या नगरमध्ये त्याचबरोबर बीड जिल्ह्यातल्या काही भागांमध्ये त्याचबरोबर परभणी परिसरामध्ये धाराशिव पट्ट्यामध्ये आणि नांदेड नागपूरच्या काही भागाबरोबरच यवतमाळचा सुद्धा समावेश करत हा पाऊस मंगळ गुरुवार आणि शुक्रवार दोन दिवसाच्या टायमिंगनुसार नुसार हा पाऊस नाही म्हणेल ना त्यांनी फक्त तारखेची संध्याकाळ उघडून द्यायची आहे त्याला नक्की पाऊस दाखवल्याशिवाय राहणार नाही ज्या महाराष्ट्रामध्ये भंपकपणा बंद करण्यासाठी मी आलो आणि त्याच भंपकपणाला मला मानताय अशा लोकांना हा पाऊस आवर्जून दाखवणार या आपला शब्द ठामच असणार आहे आणि मित्रांनो आपला अंदाज ह्या पाऊस येईपर्यंत कदाचित एक दोन दिवस थांबूही शकतो पण हा पाऊस कसा आहे कशा तीव्रतेचा आहे याबद्दलही जाणून घ्या मित्रांनो जळगाव मध्ये ह्या वेळेस पावसाची तेवीस चोवीसच्या दरम्यान पावसाची मजल आहे थोड्याफार प्रमाणामध्ये पण आहे बुलढाणा अकोल्यामध्येही काही ठिकाणी पडेल गंगापूर चंद्रपूर गोंदिया यामध्ये सुद्धा हा पाऊस काही ठिकाणी पडणारच आहे या पावसाची मजल ह्या वेळेस नाशिक क्षेत्रात जरी आहे त्यानंतर अ वैजापूर गंगापूर पैठण हे भाग मी मागच्या वेळेस सांगितलं त्या आहे पण ह्यावेळेस अहिल्यानगरसह संभाजीनगर पुन्हा एकदा झुळकून काढण्याचा अंदाज मॉडेलनुसार स्पष्ट दिसायला लागलाय त्यामुळे इथल्या भागातल्या शेतकऱ्यांना सतर्कतेचा इशारा देण्याचा प्रयत्न करतो सतर्कतेचा इशारा म्हणजे सगळ्यांनाच नाहीये इथे काही भाग सोडले सुद्धा जाऊ शकतात पण तीन ते ती चार दिवसाची रडार सिस्टम बनणार आहे ज्याची पूर्वकल्पना आपण अगोदरच दिली आहे आणि त्याचे चिन्ह ची जे आहे तुम्ही फक्त सर्वजण ऐकते ना, ना ही गोष्ट रेकॉर्डिंग करून ठेवा उद्या एकवीस तारखेला ढगांची गर्दी पाहूनच चुकीच्या कमेंट करणाऱ्याची इंडिकेटर लागणार आहे की तेवीस चोवीसचा चा पाऊस कसा असू शकतो ठीक आहे नक्की काय सर धन्यवाद तर अशा प्रकारची शिष्ट मित्रांनो महाराष्ट्रात बनते आहे तर एका मिनिटामध्ये मला थोडक्यामध्ये आवरून घेऊ द्या मग तुमच्या कमेंटला मी हजर राहतो तर बघा हा पाऊस जो आहे तो मजल मारू शकतो एकवीस तारखेचं पहिलं उरकून घेऊया तर एकवीस तारखेला हा पाऊस बीड जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी पेंडवलता पडू शकतो अहिल्यानगरच्या कडाष्टी वगैरे पाठवता ज्या काही तिकडे काही ठिकाणी पडू शकतो पण याला पडण्यासाठी दिवसा खूप भयंकर अशी वारे आहेत या वाऱ्यामुळे तो दोन दिवस तरी कमी आधी प्रमाणात राहील पण चंद्रपूर नागपूर अमरावती अशा भागांमध्ये काही ठिकाणी पेंडवणीचा स्वरूप राहील सर्व दूर नाहीये या भागातल्या शेतकऱ्यांनी विनंती आहे सगळीकडेच नाहीये कुठे मोठे हा पडणार आहे ना नांदेडमध्ये देखील उद्याचा पाऊस किनवट वगैरे भागांमध्ये आहे यवतमाळमध्ये तुळक ठिकाणी अशा प्रकारची एकवीस तारीख ही चालली जाईल आणि याचा परिणाम मात्र उद्या तुम्हाला एकवीस ऑक्टोबरला नक्की पाहायला मिळेल त्यानंतर बावीस तारखेला पाऊस हा वातावरण उघडल्यासारखं वाटेल बऱ्याच जणाला हसतील लोक मला उघडल्यासारखं वाटेल वारा सुटेल भरभर थंड वारा सुटेल पाऊसच कुठे सुटे दिसणार नाही असे गोष्ट लोकांना सुद्धा वाटेल पण एक्झॅक्टली तेवीस तारीख उजळली आणि त्याची संध्याकाळ आली ना त्या दिवशीपासून वातावरण हे जबरदस्त सुरू होणार आहे आता जे कमक म्हणाली उदगीरला एक तासापासून जवळपास जो जोरदार पाऊस चालू आहे सांगितलं होतं गाफीर राहू नका ठीक आहे तर ह्याची परिस्थिती तेवीस तारखेपासून कोल्हापूर सांगली सोलापूर वगैरे भाग असेल रात्रीच्या वेळेला थोडंफार थांबलेलं असतील अकोला हे वातावरण कमी असेल पण तेवीस चोवीसच्या पाऊस या भागाकडे देखील मजल मारतो आहे एकंदरीत सरळ सरळ आणि थोडक्यात सांगायचं म्हटलं तर दक्षिण महाराष्ट्र पूर्व मराठवाडा या भागांपर्यंत या पावसाची मजल बरी आहे आता उळ्यात तुमच्या कमेंटला चला संग्रामपूर तालुका बुलढाणा जिल्हा असेल तर आपल्या भागामध्ये काही प्रमाणातच राहील त्याची अपेक्षा फारशी धरू नका पाऊस जो आहे तो मराठवाड्यासाठी पश्चिम महाराष्ट्रातली बऱ्यापैकी आहे आणि ह्या पावसाच्यामुळे पाणी थांबवणं पेरण्या थांबवणं चुकीचं असेल ज्यांना पेरायचं असेल तुम्हाला मी काय अडवत नाही बिंदास्त पेरा ज्यांना पाणी द्यायचं असेल त्यांनी पाणी द्या कारण की याच्यामध्ये काही प्रमाणामध्ये गावं सोडले जाणार आहेत आहे सगळीकडेच लगेच वाहुनी पाऊस होणार नाही हा हा महाराष्ट्र एका दिवसात घेणारा पाऊस आतापर्यंतही नाही आला ठीक आहे मागच्या पावसामध्ये अजून जर जर्म, काही जर म्हणतात की आमच्या रोगाला दुष्काळ नाहीये तर अशा प्रकारची परिस्थिती असते त्यामुळे काळजी करू नका चंद्रपूरला पाऊस आहे तर अशा प्रकारची ही मजल आहे तर आणखीन कोणाच्या परिसराबद्दल हा आपल्या भूम बंजारवाडी साईडला देखील खरं तर तुम्हाला मी तेवीस तारीख देईल तेवीस चोवीस पावसामध्ये तुमच्या भागातल्या पाण्याचा प्रश्न कदाचित मिटू शकतो म्हणजे पाणी देण्याचा हिंगोलीला सुद्धा ह्यावेळेस अमोल सर काही प्रमाणात वातावरण आहे ठीक आहे ज्ञानू शिंदे आपण व्हिडिओ पाहत आहे धन्यवाद दुसरं बीड लोणार परिसरात देखील वेळेचा पाऊस मागच्या वेळेपेक्षा थोडा बरा असेल सर्व दूर नाही पाणी वगैरे बंद करू नका परभणी जिल्ह्यामध्ये कदाचित उद्याच काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाला सुरुवात होईल शिंदेसर आणि वातावरण ढगाळ अधिक राहील उद्याचं आजही आहे वातावरण खराब पण उद्या जास्त आहे सोलापूरला आहे सोलापूरला ह्यावेळी तर खूपच आहे म्हणजे अं उद्या थोडाफार पडेल बावीसला थोडाफार पडेल पण चोवीस पंचवीस जास्त आहे तेवीस चोवीस पंचवीस चला नेक्स्ट कमेंट नक्कीच देलगुरला वातावरण आहे आणि तुमच्या भागात पाऊस पण चालू आहे अहिला नगर शेगाव पाथळीमध्ये कदाचित चोवीस तारीख तेवीस तारीख तुमच्या भागामध्ये आहे पावसाचं प्रमाण सर्वदूर नाही पण अनेक ठिकाणी तो पाऊस झाल्याशिवाय राहणार नाही तर मित्रांनो लाईव्हची वेळ संपलेली आहे आपल्याला आता फेसबुक लाईव्ह नंतर युट्यूबचा लाईव्ह घ्यायचा आहे आपल्या लाईव्हचा बराचसा वेळ झालेला आहे घेरायला सुद्धा आहे मित्र ह्या वेळेस पाऊस उद्या विठ्ठल शिंदेसर तुमच्या भागामध्ये वातावरण खराब झालेलं असेल माझं गाव परिसरामध्ये उद्या काही ठिकाणी पाऊस पडणार आहे म्हणजे एकवीस ऑक्टोबरला आणि एकवीस आणि बावीस ऑक्टोबरचा पाऊस आहे तो मध्यंतरी मध्यमच राहील पण तेवीस पासून पुढे काही येणारा पाऊस आहे थोडं जास्त आहे तर अशा प्रकारची परिस्थिती आहे महाराष्ट्रातल्या भागांमध्ये ठीक आहे नसलळी सोळपेपेटला पाऊस पडला पंधरा मिनिट दहा मिनटं ठीक आहे चालेल गोष्टी विश विलासमुळे सर आपल्याही भागामध्ये पुढचा येणारा पाऊस पेंडवरचा अंदाज आहे फार तर फार जास्त काही भाग घ्यायचं नाही पण आहे चालेल मित्रांनो जय शिवराय